ही सौ यज्ञा साळगावकर मॅडमनी लढवावी आणि पंचायत समितीची सीट ही सचिन देसाईंनी लढवावी हे राणे साहेबांना स्पष्ट झालेलं आहे, स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर केसरकर साहेब, मी आपल्याला हेही सांगतो, माझ्यासमोर स्वतः निलेश सामंत मी त्यांना बोलून घेतलेलं आणि त्यानंतर जे काही दोन एबी फॉर्म दिले गेले होते मला कणकवलीच्या घरी भेटायला आले आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलं की राणे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे आणि अशी अशी परिस्थिती आहे, एबी फॉर्म आज ही सीट आपण शिवसेनेला महायुतीमध्ये सोडलेली आहे, म्हणून कुठल्याही पद्धतीची मस्ती ही होता कामा नये, ना खालच्या सीटवर ना वरच्या सीटवर, ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून आमच्या इकडे राणे साहेबांच्या नेतृत्वात काम करणारे आम्ही सर्व, आमच्या इथे परत परत समजवण्याचे प्रकार होत नाही. आता तरी थोडी तरी चर्चा होते. पहिली तर पहिले तर डायरेक्ट मुंबईतून फॅक्स यायचा आणि उमेदवार जाहीर व्हायचे, बरोबर ना पप्पू? ही फाजील लोकशाही आता सुरू झालेली आहे. चर्चा करणं, आपसात बोलणं, मनधरणी करणं ही आता नाटकं सुरू झालेली आहे, ही बंद झाली पाहिजे. साहेबांनी एकदा घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असल्यामुळे जो कोण साहेबांच्या निर्णयाच्या विरोधात जाईल त्याला योग्य पद्धतीची शासन होईल हे मी आवर्जून या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो. आणि म्हणून अशा पद्धतीचे जे काय मेसेजेस पाठवले जात आहेत ना, <clears throat> Nilesh Samant ज्याची स्वतःची स्वतःच्या हिमतीवर लढायची तयारी नसते त्यांनी वरिष्ठांच्या वरिष्ठांना घेऊन सभा लढवावी लागते. तुमचे काम असेल तर घाबरता कशाला? या सभेत काही बेकायदेशीर बरळले तर वस्तुस्थिती सांगण्यासाठी माझी त्या ठिकाणी उद्या परवा सभा घेऊन उत्तर देईन. मला जरा सांगा, सभा होत असेल तर मी असं पहिल्या रांगेत येऊन बसतो, पहिल्या रांगेत येऊन बसतो आणि मग सांगावं. बघा, आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्याचं मान ठेवणं माझं काम आहे. निलेश सामंत काय आमच्यातून लांब गेलेला कार्यकर्ता नाही, पण शेवटी पन्नास जिल्हा परिषद आणि शंभर पंचायत समित्या लढवत असताना जेव्हा मोठ्या साहेबांनी स्पष्ट महायुतीचे आदेश दिले, आम्हाला सगळ्यांना एकत्र बसून केसरकर साहेब असतील, मी स्वतः असेल, निलेश साहेब असतील, सगळ्यांना स्पष्ट सांगितलंय कोणी कुठे लढवावं आणि सगळं विचारपूर्वक, <clears throat> अतिशय विचारपूर्वक हे सगळे निर्णय घेतले. मग कोणीही अशी वळवळ करू नये, अशा सुक्या धमक्या आम्हाला देऊ नये. तुम्ही ज्या शाळेचे विद्यार्थी आहेत ना त्याचा प्रिन्सिपल आमचे वडील आहेत.
आणि म्हणून या सगळ्या भानगडीमध्ये आम्हाला पाडू नका. महायुतीचं वातावरण अतिशय चांगलं आहे, एवढं चांगलं आहे की सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये जिल्हा परिषदेमध्ये पहिल्यांदा एवढे लोक बिनविरोध निवडून गेलेले आहेत. पहिल्यांदा इतिहासामध्ये झालेलं आहे, पहिल्यांदा, कधीच झालेलं नव्हतं. समोरच्या आमच्या विरोधकांकडे स्वतःचे उमेदवार नाही, त्यांना उभं करण्याची ताकद नाही, लोकांना काय शब्द काय तोंडाने मतदान मागावं असे आमचे उमेदवार विचार, आमचे विरोधक विचार करत असताना ही सगळी नाटकं कशाला? आम्हाला ह्या निवडणुकीमध्ये पन्नास ते पन्नास मतदारसंघ आणि शंभर ते शंभर पंचायत समिती हे या महायुतीलाच निवडून द्यायचे आहे. त्यानुसार आमच्या सगळ्यांचं काम सुरू आहे. आणि मग ही अशी वळवळ करून उगाच गालबोट लावण्याचं काम कोणीच करू नये, कोणीच करू नये. अशा पद्धतीच्या आज सभा घेण्याचा उद्दिष्ट मी अधिकृत उमेदवार नाही असं सांगताय, त्यांनी माझे कमळ चिन्ह मतपत्रिकेतून हटवून दाखवावे. ज्या कोणतीही बेकायदेशीर घोषणा झाली तर उद्यापासून महापण पंचायत समितीमध्ये कमळचा प्रचार थांबवायला लागेल. काय पप्पू हे अवघड आहे बाबा. नाही असं पण येतात की आपलेच दात आपले ओठ आणि आमचे करूच नसते यार. कशाला आपण उगाच सुखाने राहतोय, उगाच आपल्याला कुठलाही त्रास जिल्ह्यामध्ये नको. कोणी विसरू नये, जिल्ह्याचा पालकमंत्री हा नितेश राणे आहे आणि दहा तारखेला पण नितेश राणेच असेल. कोणी असे विचार उगाच चुकीचे आणू नका, कृपया आणू नका. आता विनंतीपूर्वक सांगतोय, कारण का मला वातावरण खराब करायचं नाहीये, पण मोठ्या साहेबांचा अपमान, मोठ्या साहेबांनी जो शब्द दिलाय तो शब्द तोडणारा कुठलाही लोकांना आम्ही का सोडणार नाही, हे स्पष्ट मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. म्हणून अशा पद्धतीने आम्हाला येऊन सांगायला लागतं, संभ्रम दूर करायला लागतं. काल पण मला सन्मान्य शिंदे साहेबांचा फोन आला की मला नितेश अशा काही मतदारसंघामध्ये संभ्रम आहे. मला नाही आवडलं असं एवढ्या मोठ्या नेत्यांनी एवढ्या बाबतीमध्ये माझ्याशी बोलावं, मोठ्या साहेबांचा शब्द कोणी तोडावं हे मला नाही आवडलं. आणि म्हणून मी मनीषजींना आणि अन्य लोकांना कळतो मी स्वतः येतो. जरा आता माझा मतदारसंघ सगळं स्वच्छ झालेला आहे, साफ झालाय, कुडाळ मालवणमध्ये प्रॉब्लेम नाही. आता दोन तीन दिवस मी आता ह्याच मतदारसंघामध्ये तळ ठोकून असणार, बघू काय होतं, बघू काय. आम्हालाही बघायचं आहे कोण आमच्या नंतर त्या तिथे सभा घेतात.
शेवटी मोठ्या साहेबांच्या ताकदीमुळे आज आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना ओळख या सिंधुदुर्गामध्ये मिळाली, हे कोणीच विसरू नये, कोणीच विसरू नये. एअरपोर्ट असून जे काय व्यवसाय धंदे आपण करतो, जे काय डोक्यावर हात ठेवला जातो, जे काय आपल्याला मदत मिळते, जी काय ओळख समाजामध्ये मिळते, ते मी नारायण राणेचा कार्यकर्ता आहे म्हणून आपल्याला मिळते, हे कोणी विसरू नये, कोणीच विसरू नये. आणि म्हणून अशा पद्धतीच्या सभा घेऊन आम्ही विकासावर बोललो पाहिजे. आमचा महायुतीचा उमेदवार कसा निवडून येतो त्याला जनतेचा आशीर्वाद आम्ही मागितला पाहिजे. आणि अशा पद्धतीचे संभ्रम दूर करण्यासाठी बिलकुल अशी परत संधी मी कोणाला देणार नाही, बिलकुल देणार नाही. नव्वदचा काळ कधी कोणी आठवला असेल तर खूप लोकांना कळेल काय काय परिस्थिती व्हायची. आता केसरकर साहेब आहेत म्हणून जास्त पण दहशतवादाबद्दल बोलणार नाही, आता त्रास होईल. आणि नंतर केसरकर साहेब कान पकडले, अरे बाबा नितेश आता तू पालकमंत्री झालाय, आता तरी कंट्रोल कर. म्हणून त्या विषयामध्ये जाणारच नाही. पण काही गोष्टी सहन होत नाही आणि साहेबांच्या शब्द पाडणाऱ्या लोकांना पप्पूजी आपण कुठल्याही पद्धतीने सोडायचं नाही. आम्ही मान बोलून सांगितलं. मी ह्याच्यामध्ये आमच्या ज्या महापणचे आपले नाथा आहेत ना, नाथा आले ते ते बिचाऱ्यांना मी बोलवलं, मी विनंती केली की साहेब साहेबांनी अशी अशी सीट तिथे जाहीर केली आहे, तुम्ही माझ्यासाठी शब्द वाढत सीट तिकीट मागे घ्या. माझ्या एका शब्दावर त्यांनी तिकीट मागे घेतले आणि आज आमच्यासाठी काम करतायत. ह्याला म्हणतात भारतीय जनता पक्ष आणि राणे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता. आणि म्हणून वरती जिल्हा परिषदेमध्ये आमच्या साळगावकर ताईंच्या विरोधात कोणी उभा असेल, कोणीही फिरत असेल राणे साहेबांचं नाव घेऊन, कुठलाही भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असेल, कोणी उगाच आपल्या अधिकृत महायुतीचा उमेदवार सोडून कोणीही कोणाबरोबर फिरणं फिरत असेल तर मी अवेळी येऊन उभा राहणार आहे तिकडे. प्रचार करत असताना मी तिथे समोर येऊन उभा राहीन आणि विचारेन तुम्ही राणे साहेबांचे शब्द का तोडताय. पाच तारीख आजपर्यंत प्रचार आहे. जो जी सीट राणे साहेबांच्या नेतृत्वात महायुतीमध्ये नक्की झाली आहे त्या सीटच्या विरोधात कोणीही प्रचार करत असेल तर त्याला त्याचा सामना आणि नितेश राणे बरोबर आहे हे लक्षात ठेवून तुम्ही प्रचाराला उतरा उतरा.